राष्ट्रीयकृत बँकेतून निवृत्त झालेल्या नागरिकाला गुंतवणुकीतून जादा परताव्याचे आमिष दाखवून तब्बल एकवीस लाख सत्तर हजारांची फसवणूक केली. ही घटना विशालनगर पिंपळे निलख येथे घडली. अजय नामदेव सावरे, वय चौसष्ट, राहणार विशालनगर पिंपळे निलख असे फसवणूक झालेल्या नागरिकाचे नाव आहे. पोलिसांनी विविध मोबाईलधारक महिला आणि बँक खातेदार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. ही घटना दोन जुलै दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पिंपळे निलख येथे ऑनलाईनच्या माध्यमातून घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सावरे हे एस बी आय या राष्ट्रीयकृत बँकेतून निवृत्त झाले आहेत. दोन जुलै रोजी त्यांना दोन महिलांनी संपर्क साधला. तसेच सोशल मीडिया ग्रुप प्रशासकांनी उच्च परतावा मिळेल असे सांगत विविध मोबाईल क्रमांक आणि ॲप्सद्वारे फिर्यादी अजय सावरे यांना एकवीस लाख सत्तर हजार रुपये गुंतवणूक करण्यास भाग पाडले. नोवा प्रो ॲप आणि बनावट ट्रेडिंग लिंक्सवरून व्यवहार करण्यास उद्युक्त करत संशयितांनी अनेक खात्यांमध्ये पैसे वर्ग करायला लावले. गुंतवणूक वाढल्यास भास निर्माण करून रक्कम अडकल्याची माहिती त्यांनी दिली. तपास सांगवी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र कोळी करीत आहेत.